तर शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी आत्ता आहे मी घरी म्हणजे सड्यावरती, आणि आज आलेत मुंबईवरून अण्णा म्हणजे काका माझे आणि ताई मंजूताई. तर मंजूताई आली आहे शेतीचा एक्सपिरियन्स घ्यायला, म्हणजे ती कधी पावसात आली नव्हती, गणपतीला वगैरे आलेली. ह्यावेळी तिला शेती कशी करतात म्हणजे लावणी वगैरे कशी लावतात ते बघण्यासाठी ती आलेली आहे. आणि बघूया आता ती घरी आहे. आता मी जातोय तिकडे जिकडे जोत बांधलं आहे, चिखल करताय तिकडे जातोय आता मी. तर हे बघा पाऊस पण तिकडे भरला आहे आणि ताई घरात आहे, निघेल आता. आता आम्ही थोड्याच वेळात निघणार. तर बघूया आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी आत्ता आम्ही निघालोय खाली जायला, जिकडे जोत बांधलंय तिकडे जातोय आणि सगळीकडे मस्तपैकी हिरवंगार झालंय. बघूया आता. मंडळी ताई आपला शेतीचा एक्सपिरियन्स घ्यायला आली आहे, तर काय बोलशील आता डायरेक्ट?
हाय. बघू, मला खूप वर्ष म्हणजे असं लावणी करतात ते वगैरे बघायचं होतं, पण ह्या वर्षी मग म्हटलं तर सॅटर्डे संडे आहे तर जाऊन येऊया. आता बघा मी लावणी करणार आहे, भात लावणी.
<laughs>
<laughs>
ती वाली लावणी नाही, भात लावणी. मंडळी हे बघा आत्ता पोचलोय विहिरीकडे आमच्या, आणि इकडे बघा चिखल करताय, पाणी नाही वाटतं, मोटरने पाणी शिंपताय. हे बघा बावडीचं पाणी घेतलंय. मामा काय पाणी नाही?
आम्हाला एवढं होतं
हा बघा
परवा लावायला चालली मी.
वाजवी चल.
आता चालली.
बघा इकडे मामी आहे,
का आता मधीच का अशीच
शेतीचा एक्सपिरियन्स घ्या, तुला मदत कराय.
शेती बघायला काय करायला? करायला पण करायला पण आ? मग मम्मी बरी आहे काय? मग काय घालू, मॅक्सी घालू काय? मम्मी बरी आहे काय? अरे खराब आहे ते. हा मम्मी बरी आहे? जुने आहेत. हा बरी आहे.
हा बघा
ए काय ना पाईप
हा मी आणि पप्पा दोघंच आलो.
शेती करताना पान लागतंच,
बटन बंद कर.
अगं सांगतो काय लावणी करायला आली.
पान एनर्जीसाठी.
काय पान खाऊ नको.
पान नाही तर एनर्जी नाही ना तुमच्या अंगात, एनर्जी नाही तर पान
हा
चिखला देतो, चिखला नाही जमायचं तुला.
खायचं.
नाही
चल चल चल.
गप नाही नाही जमणार तिला, ते
जमणार बोलते मामी मला.
तुला जमल
उलाट पडणार सगळं.
हा?
जमल होते पॅन्टीच्या होते कपड्यांच्या ते होणार ते भाऊ.
होय बघ ना, हे कपडे घालून आला ते.
हा
एकदम बिलकुल नाही.
आता उतरली आहे चिखलात
वजन
आणि ते बघ, हे मच्छर की जाळ आलाय ते.
आणि मी पण उतरतो.
तिथे चावली पण घरात लय मच्छर आहे आमचा.
हे घेऊ.
जेवण
हा बघा,
कसं करायचं सांग मला.
हा, असं कर, असं कर आणि पुढे जा, पुढे जा
पुढे जा,
आणि मागे येऊ?
आणि असे मागे मागे लावत ये. लय झाला तर असं काढून ठेव थोडा.
मी दाखव तुला कसं लावायचं ते.
हा बघ, ते आधी बघ
दे
पूर्ण आतमध्ये,
माझ्याकडे, हे एवढंस आवा घे.
पिंकी दे.
पूर्ण आतमध्ये रुपव,
हाताला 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 माती लागते.
भावना जावं लागाय.
लय बारीक ग वहिनी.
हम्म नाही नाही नाही, पातळ होते झाडांच्या बुळा, पातळ आहे.
त्या एक काडी आहे काय? नाही ना,
पूर्ण आतमध्ये ताई.
एवढं लांब नाही यायचं. इकडून तिकडून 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 काय बघ, असं बघ,
हा बरोबर लावते ती बाय, हो तसंच लावतो, तसंच बरोबर आहे,
बरोबर लावते हो मी.
बघ बघत नाही यायचं.
बरोबर लावतो.
बघ असं लावायचं.
हम्म
शाबास शाबास. मामीला हा
पाईप जरा बांधून दे सोयनी.
बांधतो.
तेवढं तरी काम कर.
माणसं बघा किती वाढली. हे बघा, मुंबईवरून माणसं घेऊन आलो. हो, मुंबईवरून माणसं घेऊन आलो.
मुंबईवरून माणसं लावायला आली. पातळ बाबा बघून पातळ आहे झाड झाड आहे ना ती.
लावू नको.
आम्हाला शेगायचं बाय लावते ती बरोबर आहे.
हा का
बघा मी बरोबर लावते पप्पा, पहिल्यांदाच लावते असं.
हा बाय बरोबर लावते, बरोबर लावते.
हा नंबर आला तुझा.
हा बघा इकडे जोत. हा
यो
काय,
उचलतो बाहेर.
आणि तिकडे मोटरचं पाणी आहे, म्हणजे इकडे पावसाचं पाणी नाही आहे. पाऊस लागतोय पण इकडे नाही आलंय पाणी. हे बघा.
त्याचा फोटो काढून ना बाहेरच्या मोबाईलला पाठवायचं, खराब बाहेर परिस्थिती.
हा ओके.
तर आता तसा तो ना बाहेर जरा पिटायचा, चालताना काढायचा.
हा
हां.
हा बघा, मस्तपैकी ऊन पडलंय आणि जी मजा येते ऊन पडल्यावरती, जबरदस्त वाटतंय एकदम. हे बघा.
तुमचं असं नाही नाही तुमचं जोखात.
नाही नाही, आमचं असं नाही. हा, आमचंच वाका.
आणि मामा जाता
मी तिकडे जाऊ पुढे एकदम.
गुटा नाही मामा आता,
कशी लावू?
गुटा नाही कुणाचा. हा बघतायत, गुटा नाही आता.
पाण्यात धुवून घेतो म्हणजे.
हे बघा, लावणी लावायच्या अगोदर असा जाता मारून घ्यायचा लागतो, म्हणजे सगळं प्लेन होतं. आ कलर चेंज आता होईल, कलर चेंज.
तुम्ही काय शेती केली नाही का मम्मी?
आणतो थांब.
किती रे बाबू ते
काय? हा
काढून टाकले ते.
हे घे.
हा दे. अरे पाऊस आला मोठा.
जरा वेळासाठी पाऊस गेलेला, मस्त ऊन पडलेला, लगेच पाऊस आला. छत्री आणून ठेवलेत.
मागे मागे करायचं.
हा, सावकाश होत होता. दुपकन पडेल ना.
बिंदास. वरती पकडू, भिजशील ना.
हम्म.
आपण छत्रीवाले.
रे ए माग बघ,
अरे तो तर खराब झालाय. अगं खराबच आहे ते.
कुठं कुठं गावात टाक, पातळ टाक अजून,
ते गावाला म्हणून चांगले वाटतायत.
अजून टाकू आता इकडे वर सोशायचं आहे.
हा, गावाला चांगले वाटतात.
तुला तर आजीवर जा मोर, म्हणजे तुला ते शिकवील.
हम्म सुनंदा मामी.
ती आजी शिकवील, ही आजी शिकवणार ना.
बाई ये इकडे तू.
आम्ही ही पेंडी संपू दे.
तिचं कोण तिच्या कोणा तिथे.
पातळ पातळ लाव.
अजून पातळ लावू.
हम्म झाडा आता इथे.
नाही, बरोबर आहे तुला. बरोबर लावते मामीने मला सांगितलं.
बेस्ट.
तुला शिकायचं बाबा, शेती शिकायची, नोकरी करायची शिकायचं, बरोबर आहे.
पाऊस आला. मामी भिजते इकडे आणि ताई पण भिजते. भिज तू. मी फक्त मात्र छत्री घेऊन कॅमेरामॅन इकडे मेरा काढताय.
वय वय आता तरी का
माझा घालायचा.
आते
आता दोन दिवस बंद ना,
आता दोन दिवस बंद.
उद्या एकादशी, सोमवारी पण बंद असते ना?
हम्म.
सोमवारी बांधत नाही ना?
सोमवारी बांधत ती.
हो.
सोमवारी सोमवार.
आता दोन दिवस जोत बांधणार नाही.
दोन दिवस बंद, एकादशीचं बंद, सोमवारचं बंद, सोमवार ते उघडा ना
उद्या एकादशी आणि परवा सोमवार.
मला मुंबई आले की येत होते.
बरे आहेत. हा पाडा नाही, इथे धरलेला वाटतं.
दावीने आणलेल्या. हो, त्या त्या रस्सा होता रात्रीचा, त्याच्यावर भाकरी खाल्ली दोघा चौघांनी.
परत आलो ऊन.
हा आता बरं मस्त होणार.
आता जेवण केलाय, आमटी आहे थोडीशी.
चिखल आता पूर्ण होत आलाय तिकडे. इकडे जाता वगैरे मारून झाला काय मग जोत सोडते.
नाही तो मीठ मच्छीची आहे,
ह्याच्यानंतर मामी जोत सोडणार ना?
मच्छी ती गुवारची राहिलेली.
हा मामी जोत सोडणार ना आता?
हो,
ह्या झाला काय
तरवा काढणार आहे काय मामी?
काय म्हणला?
जोत सोडणार ना? हा झाला काय कोपरा?
हो, हा झाला का नाही सोडणार, दुसरा नांगरणार ते.
मग कुठला?
तरवा काढणार आहे काय?
हो, एक कालचा तरवा काढणार आता आम्ही.
हा बघ, हा
आता हे जावई भारी दरवा काढतो ते.
अजून लावू मध्ये मध्ये.
होय होय, मध्ये मध्ये एक लाव, पातळ आहे.
पाणी इंजनचा.
मोटर लावून तो दुसरा कोपरा आहे तो लावायचा आहे आता आज आल्यानंतर.
इंजनचा पाणी मध्ये मध्ये लाव. हा चल बस, तसंच मागे मागे लावायची. मध्ये फाट ठेवलास ना, त्याच्यात एक एक लावून घे.
<laughs>
काय झालं कसं काय?
काय नाही, बेस्ट, जबरदस्त.
मध्ये फाट नको. हा आता बरं आहे, आता बरं लागलं, तसंच लाव.
तरवा नेऊन देऊया आपण. पेंड्या आहे तिकडे
बघ ना, ते दुनियेत जातो ना.
बघा. चला आता पूर्ण होत आलं आहे म्हणजे.
आपण जात होतो व्हिडिओ सगळीकडे आपणच जाऊ, जावा कोण दाखवायला लागत दाखवायला लागत
हो, दाखवायला लागत नाही.
हे घे, कुठे ठेवू?
आपणच व्हायला.
इथे टाक, चिखलात टाक, ते लावायची आहे.
हा
काय करायचं आहे? लावणी करायची आहे.
ओके.
हा, लावणी करायची आहे. ते भात पिकायला पाहिजे.
आणा बघा. हो वडा बघतो.
आणि ते भात पिकायचं आहे. हे भात पिकलं ना मग कापायचं आहे, मग पेंडकं बांधून घरी न्यायचं आहे. हा, नुसत्यात लावून ना कापायला पण पाहिजे.
इथं सुरुवात आहे, याच्यानंतर
त्याला खत मारायचं. नुसती सुरुवात केली आज.
अरे खत नाही मारलं ते.
हो चाल नाही.
खत मारलं ते, खत मारलं.
पाणी हा जरा हेच पाणी चिकट झालं, पण ह्या कोणाचं आहे ना.
तुम्ही मला लावून द्या दोन म्हातारा माझे.
पूर्ण होत झाला आता.
दादाला बरा गेली असती.
ताई इकडे एकटीच आहे आणि आना इकडे जाता मारतोय, डिफळं मोडतोय.
बघा बाई, हो माझी बायको आता मी भीत नाही हा, लक्षात.
हे यावा ग, ते यावा ग, याची मदत करा ग.
हा
शिकू शिकू मोडते.
किती बघ चांगल्या बोलल्या बी नाही आली ना, बोलल्या बी नाही आली
ही जवळ ये.
आयला पाण्याने आता काम करतोय
ना. काम करते बरं, आली ती आली, काम करते आलं.
मग नाही पाहिजे.
मस्त ऊन आलंय.
बरोबर आहे ना? पातळ नाही
बरोबर, ओके.
माझ्या आजाची माझी आपण मी काय केला पूर्व पुन्हा माझ्या आजाने करून ठेवली आहे.
आता बरोबर लाईनीत लावले ना?
हा बरोबर लावली.
हां,
मला होय
तुला जे पण नाही करायचं. तू मध्ये राहू नको.
मला खाया येत नाही
कोण?
तू मा तिकडं सर.
बाबने होते
मी तिकडे लावू?
ते फळ नको.
तिथं का
ही लाईन तू कर, ही लाईन मी करते.
आता का उलट वाढ
मग नाही ते फळ मोडतो.
चला आता चिखल पूर्ण झालाय आणि ह्या कोपऱ्यात आणलाय. आता हा कोपरा बहुतेक दुडायचा असणार, त्यानंतर चिखल संध्याकाळी.
हो रे हो
बघूया आता काय करता येत ते.
हा इथे लाव, इथे लाव. एवढी आहे, मी मी दाबतो. इथे लाव.
थांबा थांबा थांबा.
हे बघा
उलटा लाव,
उलटा नको.
मिरट
उलटा नाही
हो राहा तुम्ही
लाव, मिरट लाव.
पाडा कुठे गेला?
उलटा घे.
बैल पण आता दमली असतील.
पाडा मग कसा व्हावा?
पाडा कुठे गेला?
पाडा कुठे गेला असा बोलू नको.
करा
स्वतः बसलाय
पाडा राहून दे हो.
खोऱ्यानी दाबा,
तो
सावकाश होडा, माझ्या पायान चालू करतो.
हलका दाबा.
भाऊ होता दाबून नाही लागायचा.
दाब तू, बघूया.
हो काय
उलटा दाबा, उलटा.
बरोबर.
बघा ते कशी मोठं ते बघा.
हा राहून जाऊन दे.
मग
तर
ते मोडा नको.
<laughs>
अहो उलटा लाव. आता काय
ह्यांनी लावला, ह्यांनी लावला कसा आहे. जाऊ दे मेरे, जाऊ दे मेरे, ते पाणी इकडे यायला.
बस झालं यांना असं असं.
आता वरच्या मेरन जरा घ्यावा झालंय.
माती थोडी आली, ती फळं मोडली.
माती माती आहे,
पाणी बघा आता.
उलट लावलं तर माती येणार.
माती आहे.
मग येतो ना माती.
आता वडीत जा तिकडे मेरेनी.
पायात असलं ना तर मागे मागे टाकायचं.
वत्त द्या आणि त्या फळ्याने येऊन दे.
जा
पहिले हे सगळं काम आम्ही करायचो, पोरं तेव्हा बहुत खूप होती.
अहो आता वर घाल धरतोय.
जा तुम्ही येणार ते तुम्ही फक्त दाबा.
ते दाबू कसं?
हा राहून दे.
हेरी कर.
मी बोला काय
<laughs>
अरे सरळ चाल इडी.
मेरनी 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 हा मेरनी <laughs>
ते तडाखा लावायची का ते? थांब थांब, इथे इथे लाव, इथे लाव. आता उलटा लाव इथे.
उलटा लावा, उलटा लावला की मग चिखल बसतो.
माझ्या पायास
मागे राहा तुम्ही, लांब राहा.
जाऊ दे जाऊ दे ह्या बाजू.
तिकडे परा
परता
हातालाच कर मोर पहिले मेलच ते.
आणि वर इकडनं फिरा पर पाठी.
पाणी जायला पाहिजे तिकडे. काय का भाऊजी?
हा मग असं घ्यावा इकडं दाबून मग इकडं पाणी येऊन दे ह्या बाजू, ह्या बाजूला पाणी येऊन दे.
पाऊस गेला आता, मस्तपैकी ऊन पडलंय, त्यामुळे जरा बरं वाटतंय.
होते होते होतच नाही, तिथून दाबायला
इथे दाबा, ते इथे दाबा. पाणी नको ना.
इकडे हिजरा हिजरा हे पाणी पुरं पाणी पुढे राहील.
पाणी इथून जाणार नाही.
हा नको चिखल हे
जाऊन द्या. हा असं हा.
अरे बघा बैलाने आधीच पाठ फिरवली तुम्हाला बघून. <laughs>
अठ्ठावीस वर्ष झाली, अठ्ठावीस वर्ष दूध धरलं नाही आता सारखं.
अठ्ठावीस वर्षानंतर जोत धरताय.
झाले रे.
सरळ जातील.
येऊन येऊन
मोठ्याने बोला.
आवाज येत नाही आहे व्हिडिओला, व्हिडिओला आवाज येत नाही आहे. मोठ्याने बोला.
बरोबर फिरतो का नाही बघा.
<laughs>
असा करा वाडा असा.
सरळ घ्यावा.
काय हे आत ये, आत घ्यावा, आत घ्यावा, आत घ्यावा त्याला, आत घ्यावा आता. नाही नाही नाही, जाईल, लावल्या जाईल.
अण्णांनी सोडलं आणि मामाने इकडे जोर केला.
म्हाताऱ्या बैलाची तुम्हाला आयडिया समजायची नाही. दोघांचा असा वाटला करून बसतो.
जुडून घेणार पहिल्यांदा, त्यानंतर चिखल करणार. तो चारा लागला, भूक लागली हो त्याला. चला आता बघूया, तिकडे जाऊया आपण. झाली आता लावणी पण पूर्ण होत आली आहे. आता यानंतर बघूया काय करतायत ते. सर्व काढतायत की जेवायला जातायत. ताई थकलीस?
नाही.
काय दोन दोन गाड्या घे, हाव मोठीवरती.
नाही, बरोबर आहे. कमी घेऊ.
आता पाऊस पण येतोय आणि
झाला आमचा एक कोपरा.
एक कोपरा पूर्ण झाला आहे बघा, एवढा मोठा होता.
एवढा मंजुनी लावला.
तिकडून सुरुवात केलेली.
सांग, मंजुनी लावला अख्खा कोपरा.
<laughs>
अख्खा कोपरा मंजुनी लावला.
आणि तिकडे कोपरा जोडतायत. संध्याकाळी त्या कोपऱ्याचा चिखल असणार.
लावला. मग
लावलं बरोबर
बरोबर लावला तिने. बघा, कधी बघलं नाही, देखलं नाही तरी पण पोरांनी बरं लावलं ना. मग लक्ष असं पाहिजे. हा?
सोनू, तुडून पाहिजे काढू.
चला.
हा.
कसा होता एक्सपिरियन्स?
मस्त होता.
<laughs> चला आता घरी.
आता तरवा नाही काढायचा संध्याकाळी.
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 आता परत संध्याकाळी येणार.
जेवण नको करायला साडेबारा वाजले.
पाऊस पण आला जायच्या टायमावरतीच.
हात धुवायला
मग इथे पाणी आहे.
तेव्हा हा लावणीच आहे.
बावडीचं आहे ना, ही काय बावडी
कुठे?
ते लावणीच आहे, लावणी.
आहे,
लावणीत पाणी आहे, असं पाणी
हे लावणीच आहे रोपत.
बावडीला पाणी असेल ना.
लावणीला असेल पण ते कसं काढणार?
ते घेणार कसं?
ते लावणीच आहे ना पाणी.
चल तुला दाखवतो, चल इकडनंच चल.
चल.
ती कोण दोन दादा गेला, तुम्ही म्हणते कोण गेलं?
चला आता मस्तपैकी जाऊया घरी.
गेला दुसऱ्या कुठं लावणी.
आता जाऊया घरी.
संध्याकाळी बघूया तर वगैरे काढायचं असेल तर ताई येईल.
तुम्ही आता
नाही आलायस
मी बघू,
का? कुठे जाणार आहेस?
मी खाली घरी.
घरी जाऊन काय करणार आहेस?
मंडळी आत्ता आम्ही चाललोय घरी. लावणी एक कोपरा लावून झाला आणि दुसरा आहे तो संध्याकाळी लावणार. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.